नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कार वर्ल्डमध्ये. ही आहे WagonR, सर्वांची आवडती फॅमिली कार. की दाखवतो तुम्हाला, लॉक अनलॉकचं ऑप्शन इथे दिलेलं आहे, नॉर्मलच की दिलेलं आहे. दोन्ही की लॉक अनलॉकच्या ऑप्शनसोबतच अवेलेबल होतात. ही आहे सर्वात फेमस गाडी फॅमिलीसाठी. आजही महिन्याला पंधरा ते वीस हजार WagonR सहज विकल्या जातात. ठीक आहे, नॉर्मल हॅलोजन लॅम्पचं सेक्शन इथे दिलेलं आहे. रिफ्लेक्शनसुद्धा इथे तुम्हाला मिळून जातात. खाली तुम्हाला इंडिकेटर दिलेलं आहे. फॉग लॅम्प दिलेलं नाही आहे, पण ॲज अ ॲक्सेसरीज तुम्ही लावू शकता. सुझुकीचा लोगो आणि क्रोमसुद्धा इथे अवेलेबल होऊन जातं बरोबर मध्यभागी. खाली बघितलं तर ब्लॅक कलरचं तुम्हाला ग्रिल दिलेली आहे. नॉर्मल दिसतं पियानो ब्लॅक, पण हे मॅट फिनिशमध्ये सध्या दिलेलं आहे. फ्रंट एंडला अशी दिसते ही ओव्हरऑल कार. आता बोलू प्राइस फॅक्टरबद्दल. कंपनीने तेहतीसचं जिथे मायलेज क्लेम केलेलं आहे ना, तिथे साडेसहा लाखात तुम्हाला ही गाडी ओव्हरऑल तुमच्या बजेटला आणि बाकी सगळ्या गोष्टीला जस्टिफाय करणारीच आहे. आणि म्हणूनच तसा सेल आणि तशा सुविधासुद्धा कंपनीने इथे दिलेल्या आहेत. साईड प्रोफाईलनंतर तुम्हाला एम आर एफचे टायर मिळून जातात, one sixty five by seventy R fourteen inch. Eco trade जे आहे ना, ती सिरीजच ओळखल्या जाते एक चांगल्या मायलेजसाठी, कारण ओव्हरऑल तुम्हाला जेव्हा हायवेला किंवा सिटी ट्रॅफिकसाठी एक चांगल्या मायलेजसाठी जेव्हा कुठले टायर बघता, इको ट्रेड जास्त तुम्हाला रिकमेंड केलं जातात. इंडिकेटर इथे तुम्हाला दिलेलं आहे. O R V M body कलरसोबतच available होत जातात. ॲज अ ॲक्सेसरीज तुम्ही हे डोअर वायझरसुद्धा लावू शकतात. डायमेन्शन तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता. ओव्हरऑल जेव्हा आपण वॅगनारबद्दल बोलतो, त्याच्या स्पेसिफिकेशनबद्दल बोलतो आणि मेंटेनन्स कॉस्टबद्दल बोलतो, तेव्हा सी एन जीचा सर्वात मोठा हात असतो आणि त्याच प्राईस रेंजमध्ये कंपनीने सगळ्या त्या गोष्टी दिलेल्या आहेत. आज पण महिन्याला पंधरा हजार कार विकायच्या मागचं रिझन जे असतं ते ओव्हरऑल फॅमिली कम्फर्ट आणि सी एन जीच असतो. सी एन जीचं बॅजिंग तुम्ही बघू शकता, सुझुकीचा लोगो, चौगुलेसचं बॅजिंग आणि वॅगनारचं बॅजिंग, जे खरी ओळख आहे याची पहिलेपासूनची, ती क्रोममध्येच तुम्हाला अवेलेबल होतं. खाली दोन पार्किंग सेन्सर दिलेले आहे. जे अल्टोच्या स्पेस मॅनेजमेंटमध्ये कंपनीला मॅनेज नाही झालं, ते वॅगनारसोबत झालेलं आहे, कारण इथे तुम्हाला स्पेअर व्हील जो आहे तो साईडलाच अवेलेबल होतो. साठ लिटर वॉटर टँक कॅपॅसिटी असलेला तुम्हाला सी एन जीचा टँक अवेलेबल होऊन जातो. जनरली सिंगल नोजवरच आपल्याकडे सी एन जीचं प्रेशर अवेलेबल होतं आणि नवीन नियमानुसार मोठं नोझल देण्यातच येणार नाही, पण काही महाराष्ट्राच्या बाहेर आज पण मोठ्या नोझलवर दहा के जीपर्यंत आज पण सी एन जी तुम्हाला अवेलेबल होतं. साडेआठ ते नऊ के जीचं तुम्ही एक्सपेक्टेशन ठेवू शकता. मोठं नोझल बहुतांश जागी बंदच झालेलं आहे. स्पेअर व्हीलसुद्धा तुम्हाला एम आर एफचाच दिलेला आहे. पार्सल ट्रेचं ऑप्शन तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातं, इथे तुम्ही वर लावू शकता. दोन पार्किंग सेन्सर तुम्हाला साईडला दिलेले आहे आणि डोअर गार्ड, बंपर गार्ड जे आहे ना, ते तुम्ही ॲज अ ॲक्सेसरीज यूज करू शकता. ओव्हरऑल हेच ते लाईट आहे ज्या लाईटला क्रिटिसिझमसुद्धा मिळतं आणि एक ॲप्रिसिएशनसुद्धा मिळतं. वॉल्वोपासून, वॅगनरपासून ते स्कॉर्पियन एनपर्यंत हाच डिझाईन आपण बघितलेला आहे, ज्यात थोडासा ट्विक मिळून जातो वॉल्वोला आणि स्कॉर्पियन एनला. पण generally normal rear tail light हॅलोजनचे होते, ते आपण वॅगनारमध्येच बघितलेले आहे. चला बोलूया रिअर सीटबद्दल. नॉर्मल सिंगल कलरचं डोरच दिलेले आहे. ह्याची मोनोटोनी कट करायला सिल्वर कलरचा एलिमेंट लॉक अनलॉकमध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जातो. अर्धा लिटरची बॉटल आणि काच कमी जास्त खालीवर करायला तुम्हाला एक बटन दिलेलं आहे. ओव्हरऑल स्पेस मॅनेजमेंट ज्या या व्हील बेसमध्ये मिळून जातो, रिअर सीट कम्फर्टमध्ये अवेलेबल होऊन जातं. दोन मोठे लोक आणि एक छोटं लहान मूल किंवा तीन ठीकठाक साईजचे लोक इथे नक्कीच बसू शकतात. पाच फूट दहा इंच माझी हाईट आहे, त्यानुसारच मी तुम्हाला बसून दाखवतो. हेडरूमबद्दल बोलायची काही गरज नाही आहे, माझ्या हाईटनुसारच ही सीट ॲडजस्ट केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला इथे लेगरूमसुद्धा अवेलेबल होतो. ठीकठाक अशी जागा दिलेली आहे. सहा फुटाचा माणूससुद्धा इथे निवांत बसू शकतो. इथे सिटिंग कम्फर्टमध्ये काही इश्यू नाही आहे. आणि इथे लेदर अपॉस्ट्री नाही मिळत, फॅब्रिक अपॉस्ट्रीचं ऑप्शनच दिलेलं आहे. ही आहे ती फॅब्रिक अपॉस्ट्री आणि याचं कम्फर्ट आणि कुशनिंगसुद्धा चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे. चला ड्रायव्हर सीटबद्दल बोलू. चार विंडोचे पॉवर कंट्रोल आणि electrical adjusted O R V एमसुद्धा इथे दिलेले आहे. अर्धा लिटरची बॉटल तुम्ही इथे सहज ठेवू शकता. इथे कुठलं कुशन वगैरे दिलेलं नाही आहे, सगळंच हार्ड प्लास्टिक इथे अवेलेबल होतं. सीट चांगली बकेट शेपमध्ये दिलेली आहे, रंगसंगतीसुद्धा चांगली मॅनेज झालेली आहे. बायफ्युएल आहे, त्यामुळे इथे एक बटन दिलेलं आहे ट्रॅक्शन कंट्रोलचा, हेडलॅम्प लेवलरसुद्धा तुम्ही इथे बघू शकता. स्टेअरिंग व्हील, स्टेअरिंग व्हीलवर कुठलेही कुठलेही कंट्रोल नाही आहे. सुझुकीचा लोगो तुम्ही बघू शकता. एअरबॅग इथे दिलेली आहे. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर नॉर्मल ॲनालॉगच दिलेला आहे. डिजिटली तुम्हाला खालचे जे ट्रिप ए ट्रिप बी आहे ते मिळून जातात, ते तुम्ही इथून सेट करू शकता. ओके, इथे दिलेलं आहे two D music system, F M वगैरे तुम्ही चालवू शकता. ऑक्स केबलचं ऑप्शन आणि इथे पेनड्राईव्ह लावायचं असेल ते सुद्धा तुम्ही इथे करू शकता. दुसरं महत्त्वाचं म्हणजे सगळे मॅन्युअल कंट्रोल इथे खाली दिलेले आहे. याच्या खालच्या वेरियंटमध्ये हे तुम्हाला अवेलेबल होणार नाही. टुकटुक म्हणजे पार्क असिस्ट, ए सीचे सगळे कंट्रोल दिलेले आहे. ए सीतून स्टार्ट करू शकता. ट्वेल्व वोल्टचं नॉर्मल चार्जिंग सॉकेट इथे ॲज अ ॲक्सेसरीज म्हणून तुम्हाला ते मिळत नाही. जनरली आपण अल्टोमध्ये बघितलं होतं, एक एक्स्ट्रा ट्वेल्व वोल्टचं normal charging socket as a accessories लावायचं तुम्हाला इथे नियोजन करू शकता तुम्ही. नॉर्मल गिअर लिव्हर मिळून जातो. थोडी सामान ठेवायला जागा खूप डीप आहे हे आणि हँडब्रेक तुम्ही बघू शकता. ड्युअल टोन कलरमधलं हे डॅशबोर्ड आहे. हा कलरसुद्धा चांगला दिसतो. बेज कलर आहे पण बेजमधला हलकासा व्हाईट शेड दिलेला आहे. इथे तुम्हाला glove box, I R V M normal दिलेले आहेत. इथे तुम्हाला तिकीट होल्डर दिलेला आहे. Cabin light, I R V M हातानेच मॅनेज करावा लागतो आणि एक मिररसुद्धा अवेलेबल होतो. आणि हे आहे ओव्हरऑल डॅशबोर्ड जे जस्टिफाय करतं याच्या प्राईजला आणि याच्या ओव्हरऑल कम्फर्टला सुद्धा. चला बोलू इंजिन स्पेसिफिकेशनबद्दल. छप्पन्न बी एच पीची पॉवर जनरेट करणारे इंजिन पाच हजार तीनशे आर पी एमपर्यंत तुम्हाला लिनियर पॉवर देतं. ब्याऐंशी न्यूटन मीटरचा टॉर्क चौतीसशे आर पी एममध्ये तुम्हाला सहज अवेलेबल होतो आणि चौतीस किलोमीटरचा पर के जीला कंपनीने ॲव्हरेजसुद्धा दिलेलं आहे. ओव्हरऑल प्राईस रेंजला, कम्फर्टला आणि मेंटेनन्सला ह्या गाडीला आजही भारतीय मार्केटमध्ये तोड नाही आहे. म्हणून सहज पंधरा ते वीस हजार वॅगनार विकल्या जातात दर महिन्याला. महत्त्वाचं म्हणजे मेंटेनन्स फॅक्टर, दुसरं स्पेस फॅक्टर, तिसरं मायलेज आणि ओव्हरऑल तुम्हाला ज्या प्राईस रेंजमध्ये ही कार अवेलेबल होते तुमच्यासाठी नक्कीच जस्टिफाय करतं ओव्हरऑल सगळ्या गोष्टींना. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.